नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की स्वामींनी भुऱ्या बुवांना दर्शन दिले आणि आता पुढे स्वामी आकाशमार्गाने जे आले ते थेट भुऱ्या बुवांच्या स्वप्ननगरीच्या वेशीवर जाऊन उभे राहिले. भुऱ्या बुवांना अप्रतिम अशा परमेश्वरी दर्शनाच्या स्वप्नातून जी जाग आली ती थेट स्वामींच्या प्रत्यक्ष दर्शनाशी भिडली. स्वामींनी एकमुखी श्री दत्ताचे दर्शन दिले आणि भुऱ्या बुवा संतुष्ट झाले. स्वामी त्यांना म्हणाले, तुझ्या मनात ज्या काही शंका असतील त्या मला निसंकोच मनाने विचार. तरीसुद्धा एक सांगतो की साधकाने निशंक आयुष्यच जगायला हवे. शंकांचा उगम जिथे झाला असेल तिथेच त्या ताबडतोब विराम पावल्या पाहिजेत. वेदांतातील चार महावाक्ये जी आहेत त्याविषयी विशेषतः तत्त्वमसी विषयी तुमच्या मनात शंकांचे जाळे निर्माण झाले आहे. द्वैतवादी एक अर्थ लावतात, अद्वैतवादी दुसरा अर्थ लावतात. कुणीच अनुभवातून बोलत नाही, सर्व पंडिती चर्चा करतात. आपण अनुभवसिद्ध भाषेतून बोलावे एवढे तू लक्षात घे. एक सांगतो, परब्रह्म माझ्यात सामावलेले आहेत आणि मी परब्रह्मात सामावलेलो आहे. ही अवस्था जोपर्यंत प्राप्त होत नाही तोपर्यंत देवदर्शन घडत नाही. तुला श्री दत्तात्रेयांचे स्वप्नात दर्शन झाले तेव्हा मी तिथेच होतो ना? स्वामी बोलत होते आणि भुऱ्याबुवा आश्चर्यचकित होत होते. त्यांची आता खात्रीच पटली की स्वामी समर्थ श्री दत्तावतारी आहेत. स्वामींनी भुऱ्याबुवांच्या मस्तकावर आशीर्वादाचा हात ठेवला आणि त्या क्षणी भुऱ्याबुवांना समाधी लागली. त्या समाधी अवस्थेत ते खूप वेळ होते. नंतर स्वामींनी त्यांच्या मस्तकावर पुन्हा हात ठेवला आणि भुऱ्याबुवा समाधीतून जागे झाले. ते स्वामींची मुक्तपणे स्तुती करीत बोलू लागले. धरली दत्तचरण कमळे, नेत्र भरले प्रेमाश्रुजळे. अहो विश्वेश्वरा, संशय जाळे तोडून केले मजमुक्त. हा सोहळा पाहायला अवघी द्वारका नगरी जमली होती. लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. स्वामींच्या भोवती प्रचंड गर्दीचा वेढा पडला. द्वारकेला स्वामींच्या रूपात श्रीकृष्णानंद झाला होता. स्वामींनी भुऱ्या बुवांना मुक्तीचा आनंद जिवंतपणेच दिला आणि आयुष्य धन्य झाल्याचा क्षण प्रत्यक्ष घडवला. ही बातमी वाऱ्याबरोबर दौडत गेली आणि परिसरातले साधू पुरुष व हजारो भक्त स्वामींच्या दर्शनाला धावत येऊ लागले. द्वारकेत परम परब्रह्म स्वामींच्या रूपाने प्रकट झाले आहे ह्याचा आनंद चहुदिशेला पसरला.
स्वामी ज्या स्थानावर बसले होते त्या स्थानाला विराट अद्भुत जत्रेचे स्वरूप आले. स्वामींना भेटायला सूरदास नावाचा एक जन्मांध काठी टेकत टेकत आला आणि चाचपडत चाचपडत स्वामींच्या सर्वांगाला त्याने स्पर्श केला. सूरदास हा साधू पुरुष आहे हे स्वामींना अंतर्ज्ञानाने कळले होते. सूरदास स्वामींना भावावेगाने म्हणाला, स्वामी, तुमचे प्रत्यक्ष दर्शन मला घडेल का? तुमची मजवर कृपा होईल का? भुऱ्याबुवा स्वामींच्या शेजारीच बसले होते. त्यांनी स्वामींना विनंती केली, स्वामी, तुमची कृपादृष्टी आमच्या सूरदास बुवांवर पडली तर खूप बरे होईल. ते श्री दत्तात्रेयांचे निस्सीम उपासक आहेत. आपण स्वतः दत्तावतारी आहात. आपल्या ह्या परमभक्तावर मायेचा वर्षाव कराल का? स्वामींनी सूरदासाला जवळ घेतले. त्याच्या डोळ्यांवरून आपला उजवा हात फिरवला आणि चटकन म्हटले, अरे सूरदासा, तुला मला पाहावेसे वाटते ना? तू डोळे उघड. तू आता डोळे उघडून मला पाहा तरी. सूरदासाने डोळे उघडले तेव्हा पौर्णिमेचे चांदणे दिवसा पाझरते आहे हे त्याच्या लक्षात आले. सर्वत्र शांतीचा अनुभव त्याला येऊ लागला. साक्षात परमेश्वरच आपल्यापुढे प्रकट झाला आहे ह्याची सूरदासला खात्री पटली. तो म्हणू लागला, स्वामी, केवढा आनंद तुम्ही मला दिलात. मला दिसू लागले. तुमचे साक्षात दर्शन झाले. स्वामी, माझे आयुष्य धन्य झाले. स्वामींनी सूरदासाच्या पाठीवरून हात फिरवला आणि आपल्या जवळ घेतले. लोकांनी स्वामींचा जय जयकार केला. जन्मांध सूरदास बुवा स्वामींना भेटायला आले होते तेव्हा बडोद्याच्या ब्रह्मनिष्ठ वामनबुवांचे वडील रावजी हे सुद्धा स्वामींच्या दर्शनाला आले होते. त्यांना फक्त स्वामींचा कृपा प्रसाद हवा होता. सूरदास बुवांना स्वामींनी दृष्टी दिली तशी रावजींवर स्वामींनी कृपादृष्टी फिरवावी असे भुऱ्या बुवांना वाटत होते. भुऱ्या बाबा स्वामींना म्हणाले, स्वामी, हे रावजी तुमच्या दर्शनाला आले आहेत. स्वामींनी भुऱ्या बुवांकडे पाहत म्हटले, अरे, मी रावजीच्या चांगलाच ओळखतो. मी याला दोनदा दर्शन दिले आहे. काही शतके उलटली त्याला. काही जन्मांपूर्वी हा रावजी तेव्हा काशी क्षेत्री राहत होता. तेव्हा त्याच्या आईची म्हणजेच रखुमाईची तो आणि त्याची पत्नी अहिल्या खूप काळजी घ्यायचे. ह्याची आई आजारी पडली, त्यांना तिची काळजी लागली होती. त्यावेळी ह्यांच्या घरी मी गेलो होतो. ह्यांच्या दुखणेकरी आईला मी हातांनी धरून उठवले. तिला मी बरी केली. केवळ स्पर्श केल्यावर ह्याची दुखणेकरी आई उठून बसली होती. रावजी, तुला आठवते का? आम्ही तुला भेटण्याच्या काही दिवस अगोदर तुझी लाडकी कन्या काशी हिचा मृत्यू झाला होता. स्वामींनी एवढे फक्त म्हटले आणि रावजीच्या माथ्यावर हात ठेवला.
रावजीच्या गतस्मृती एकदम जाग्या झाल्या. त्याला स्वामी जे जे म्हणाले ते सारे आठवू लागले. ही घटना स्वामी जेव्हा श्री नृसिंह सरस्वती अवतारात प्रगट झाले होते तेव्हाची होती. स्वामींच्या कृपेने आपली आई बरी झाली होती हे आठवून रावजीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तो स्वामींच्या चरणांवर अक्षरशः कोसळला. त्याने स्वामींचे चरण घट्ट पकडले व तो म्हणू लागला, भगवंता, केवढे रे माझे भाग्य! दोनदा तुम्ही मला सगुण साकार होऊन दर्शन दिलेत. स्वामींनी रावजीला जवळ घेतले तेव्हा रावजीला अत्यानंद झाला. प्रत्यक्ष भगवंताने त्याला जवळ बसवले होते. रावजी स्वामींचा अनेक जन्म भक्त आहे. स्वामींच्या सहवासात म्हणजे स्वामी जेव्हा नृसिंह सरस्वती अवतारात वावरत होते तेव्हा रावजीच्या आईवर स्वामींनी कृपा केली होती आणि मुख्य म्हणजे स्वामींनी रावजीच्या पूर्वजन्मातल्या स्मृती जागृत करून या घटनांची आठवण करून दिली. हे भोवती जमलेल्या हजारो लोकांनी पाहिले आणि त्यांनी स्वामींचा जय जयकार करायला सुरुवात केली. लोकांनी स्वामींच्या नावाचा जय जयकार श्री कृष्ण दत्तात्रेय नृसिंह मुनी असा केला. स्वामींनी सर्वांकडे शांत नजरेने पाहिले. रावजी हात जोडून उभा राहिला आणि स्वामींची स्तुती करू लागला. दत्तावधूत योगीश्वर श्री नृसिंह सरस्वती मुनी हेच स्वामी आहेत ह्याची त्याला खात्री झाली. स्वामींच्या मुखातून अचानकपणे शब्द उमटले, रावजी, तुला तीन मुले आहेत. त्यातला थोरला उत्तम सदाचारी आणि वैदिक धर्माचे पालन करणारा माझा भक्त होईल. त्याला मी पुढे दक्षिणेत निश्चित दर्शन देईल. तुझा दुसरा मुलगा अतिशय नम्र वृत्तीचा थोर शिवभक्त होईल. सर्वांवर प्रेम करेल. त्याला माझे आशीर्वाद आहेत. परंतु तुझा तिसरा मुलगा वामन हा गुरुसंप्रदायाचा प्रसारक होईल. तो वृत्तीने निस्पृह आहे. त्याच्यावर माझी विशेष मर्जी राहील. तोच आपल्या लीला ग्रंथामधून लोकांपर्यंत पोहोचवेल. तो मोठा कवी आणि मुख्य म्हणजे माझा परमभक्त होईल. रावजी, तू भाग्यवान आहेस. तुला तीन मुले, तीन मुखे आणि त्यांचे सहा हात जगाचा उद्धार करतील असे माझे तुला आशीर्वाद आहेत. स्वामी बोलता बोलता रावजी पुढे एकमुखी दत्ताच्या रूपात उभे राहिले. स्वामींच्या पायाशी रावजीने अक्षरशः लोळण घेतली. लोक पाहतच राहिले. प्रत्यक्ष परब्रह्माला अनुभवण्याचे भाग्य लोकांना त्या क्षणी मिळाले, ते केवळ रावजीमुळेच. मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. यापुढील कथा आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये ऐकूयात. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.